माझी सून आज तुम्हाला सुरळीच्या वड्या करून दाखवणार आहे.
आज आपण सुरळीच्या वड्या बनवणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य: ओलं नारळ किसलेलं, कोथिंबीर बारीक चिरलेली, फोडणीसाठी कढीपत्ता आणि बारीक चिरलेल्या हिरव्या मिरच्या. वड्यांसाठी लागणार आहे एक वाटी बेसन पीठ, एक वाटी ताक आणि दोन वाट्या पाणी प्रमाणात घ्यायचं आहे. दोन वाट्या पाणी आपण कढईमध्ये टाकलेलं आहे. आता त्यामध्ये आपण एक वाटी ताक टाकणार आहोत. त्यामध्ये आता आपण ते बेसन पीठ देखील टाकलेलं आहे. या चवीनुसार आता मीठ टाकायचं आहे आणि आपण आता हळद टाकणार आहोत. आता आपण याला एकसारखे एका दिशेने कालवून घेणार आहोत. यात एकही गिठोळी होऊ द्यायची नाहीये, गाठ होऊ द्यायची नाहीये, सगळं असं एकजीव झालं पाहिजे मिश्रण. बघितलं का? गॅसवर ठेवल्यानंतर आता एका दिशेने हलवल्यानंतर आता यात एकही गिठोळी होऊ द्यायची नाहीये, कंटिन्यू हलवायचं आहे. आता हे बघा कसं घट्ट घट्ट होत चाललेलं आहे हे. याच्यात गाठी होऊ द्यायच्या नाहीयेत, याला कंटिन्यू हलवायचं आहे.
गिठोळी झालेली नाही.
हे बघा आता हे एकदम छान शिजलं. आपण जसं बेसन बनवतो ना, पातळ बेसन, त्या पद्धतीने याला शिजवून घ्यायचं आहे. याच्यात एक देखील गिठोळी झालेली नाही. हे बघा किती छान पद्धतीने श्रीखंडासारखं फेटलं गेलेलं आहे.
आता.
आता याच्यावर झाकण ठेवून आपल्याला दोन मिनिटं याला वाफेवर होऊ द्यायचं आहे. कमी गॅसवर ठेवायचं आहे हे, एक दोन मिनिटं होऊ द्यायचं याला. हे बघा हे किती छान पद्धतीने शिजले. याची अशी तार आली पाहिजे. हे बघा अशी तार आली पाहिजे याची. आता आला याला आपण ताटामध्ये पसरून घेऊ. असं झालं म्हणजे हे बेसन पीठ शिजलंय. आता हे वड्या करण्यासाठी तयार आहे. हे बघा आता हे आपण डायरेक्ट ताटामध्ये पसरून घेऊ. या पद्धतीने याला पसरवायचं आहे.
काय लता त्या काय बनवतात? अरे शूटिंग शूटिंग तिला पण येऊ दे.
हे दोन ताट.
पूर्ण ताटं लावेपर्यंत ती कढई गॅसवर कमी गॅसवरच ठेवायची, म्हणजे ते थंड होणार नाही. अशा पद्धतीने आता तिसरं पण ताट आपण लावून घेतलेलं आहे.
हे दोन ताट.
पूर्ण ताटं लावेपर्यंत ती कढई गॅसवर कमी गॅसवरच ठेवायची, म्हणजे ते थंड होणार नाही. अशा पद्धतीने आता तिसरं पण ताट आपण लावून घेतलेलं आहे. आता आपण यावर ओलं खोबरं टाकणार आहोत. हे बघा, ओलं नारळाने त्याला छान चव येते, आपल्याला खायला पण छान लागतं. आता लगेच कोथिंबीर पण टाकणार आहेत. आता हे आपलं थंड झालेलं आहे छान पद्धतीने, याला आता आपण कट करून घेणार आहोत. अशा त्याला छान शंकरपाळे कापतो तशा उभ्या रेषा घ्यायच्या आणि मग त्याचे रोल करायचे. ओलं नारळ आणि कोथिंबीर आत टाकल्यानंतर आणि त्यात ताक असल्यामुळं छान चव लागते. हे बघा, आता हे आपण अशा पद्धतीने त्याला रोल करून घ्यायचं. आपण फोडणीसाठी तेल गरम करायला ठेवलंय.
हम्म.
याच्यामध्ये आता मोहरी टाकणार आहोत. मोहरी छान पद्धतीने तडतड तडतड झालेली आहे. आता मोहरी तडतड झाल्यावर यात आपण हिरवी मिरची टाकणार आहे. आता यानंतर कढीपत्ता.
आता ही फोडणी आपण सुरळीच्या वड्यांवर टाकणार आहोत. हे बघा, एक एका वडीवर हे तेल छोट्या चमच्याने टाकायचं, म्हणजे ते त्याच्यामध्ये मुरतं आणि सुरळीची वडी खायला पण चविष्ट लागते. आता थोडीशी कोथिंबीर टाकू. बोलू नका. आता आपण यावर छान सजवण्यासाठी थोडीशी कोथिंबीर, थोडंसं खोबरं टाकलं आणि ह्या पद्धतीने आता आपल्या सुरळीच्या वड्या तयार झालेल्या आहेत. तुम्हाला आवडल्या तर नक्की सांगा आणि तुम्ही देखील करून बघा. आमचं चॅनल लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा.